नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर शिवणकाम क्लासचा आपला आजचा हा तिसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीच्या शिवणकामच्या क्लासमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं मशीन रिलेटेड सर्व माहिती, जी काही बेसिक माहिती आहे ती, आणि त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तिसऱ्या दिवशी आपण पाहणार आहोत की ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं. याआधीसुद्धा मी ह्याच चॅनलवरती आपला तो व्हिडिओ बनवला होता, पण खूप साऱ्या ताईंचे कमेंट आहेत आणि इंस्टाग्रामला डी एमसुद्धा आहेत की ताई एक सिरीज तुम्ही चालू केलेली आहे तर त्या सिरीजमध्ये तिसरा दिवस हा सुद्धा ॲड करा, म्हणजे कधीही जर आम्हाला सुरुवातीपासून क्लास पाहायचा असेल तर आम्हाला कंटिन्यू तो काही जो व्हिडिओ असेल तो पाहता येईल, म्हणजे आधीचे व्हिडिओ पाहायची गरज पडायची नाही. आणि त्या दुसऱ्या व्हिडिओखालीसुद्धा मी लिंक दिली होती, ज्यांना कोणी तो व्हिडिओ नसेल पाहिला की ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी परत शूट करते, म्हणजे तुम्हाला एक जनरल आयडिया येऊन जाईल की ब्लाऊजचं नेमकं मेजरमेंट कसं घ्यायचं आणि तुमच्या ज्या काही दुरुस्ती तुम्हाला करायची आहे ती सुद्धा तुम्हाला करता येईल. बऱ्याच ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत त्या घरातून ब्लाऊज शिवतात, पण बऱ्याच वेळा काय होतं आपले ब्लाऊज कुठे चुकतात याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही ब्लाऊजचं मेजरमेंट जे आहे ते परफेक्ट घेत नाही, त्यामुळे कटोरीसुद्धा चुकते किंवा प्रिन्सेसचा कट असेल तो सुद्धा चुकतो. जर तुम्ही ब्लाऊज घ्यायलाच परफेक्ट घेत नसाल तर ब्लाऊजसुद्धा तुमचा ऑब्व्हियसली परफेक्ट बसणार नाही. त्यामुळे ब्लाऊज जरी जर तुम्हाला माप नाही जमलं तरीसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे शिवणकामच्या आपल्या चौथ्या दिवसामध्ये तुम्हाला बॉडीवरती मेजरमेंट कसं घ्यायचं या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ शेअर करणार आहे. म्हणजे थोडक्यात दोन्ही मापांमध्ये नेमका काय फरक येतो आणि दोन्ही मापांमधले आपल्याला कोणती मापं फॉलो करून नंतर पेपर कटिंग करायचं आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला ब्लाऊजचं घेता येईल. तर चला जास्त न बोलता मी लगेचच व्हिडिओला सुरुवात करते आणि ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं ते तुम्हाला सांगते. तर पहा, अशा प्रकारचा एक प्रिन्सेस कटचा जो काही ब्लाऊज आहे तो मी इथे मेजरमेंटसाठी घेतलेला आहे. जो काही प्रिन्सेस कट आहे तो कोणाचा तरी गोल येतो, तुम्ही पाहिलं असेल, जो काही पफ असतो साईडचा तो गोल येतो किंवा कोणाचा तरी एकदम चपटा बसतो आणि प्रिन्सेस व्यवस्थित बसत नाही. हे सर्व कशामुळे होतं ते येणाऱ्या पेपर कटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला कळेल. त्यासाठी डेलीचा जो काही आपला व्हिडिओ असेल एक दिवसाआड येणारा तो तुम्ही पाहायचा आहे. एक दिवस जो मी तुम्हाला मध्ये देते तो प्रॅक्टिससाठी देते, त्यामुळे त्या दिवशी फक्त प्रॅक्टिसच करा. मी तुम्हाला खात्रीशीर सांगते, जर तुम्ही व्यवस्थितपणे क्लास जो काय आहे तो अटेंड केला तर नक्कीच तुम्हाला घर बसल्या ब्लाऊजसुद्धा शिवता येईल. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनी शिलाई मशीनची जी काही माहिती असेल, त्यांचे फोटो असतील ते इंस्टाग्रामला मला शेअर केले होते की ताई ह्या मशीनचा असा प्रॉब्लेम आहे किंवा ह्या मशीनच्या रिलेटेड काही थोडंसं सांगा किंवा कोणती मशीन घेऊ, असं बऱ्याच जणींच्या कमेंट असतात. मी त्यांना नक्कीच रिप्लाय देत असते, कारण की खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना घरातून शिवणकाम करण्याची खूप सारी इच्छा आहेत पण काही अडीअडचणींमुळे त्यांना शिवता येत नाही, त्यांच्यासाठीच हा क्लास मी चालू केलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे मी प्रिन्सेस कटचा इथे तुमच्यासाठी मापाला घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी कटोरीचा ब्लाऊज घ्या, मद्रास घ्या, टू पीस घ्या, सर्वांचं मेजरमेंट मोजण्याचं जे काय आहे ते सेमच असणार आहे. जरी काही डिफरन्स असला तर पुढे जाऊन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तसं क्लिअर करतच जाईल, पण सध्या मी हा प्रिन्सेसचा ब्लाऊज जो आहे तो इथे मेजरमेंटसाठी घेतलेला आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण ब्लाऊजची उंची कशी मोजायची त्या रिलेटेड पाहूयात आणि त्यानंतर बाकीचे बॉडी पार्ट्स कसे मोजायचे आहेत यावरून ते सुद्धा तुम्हाला मी सांगते.
जेव्हा पण कोणत्याही कस्टमरचं तुम्ही ब्लाऊज शिवायला घेता त्यावेळेस तुम्हाला त्यांची जी काही बेसिक मापं असतील ती सुरुवातीला लिहून घ्यावी लागतात. मग बऱ्याच वेळा काय होतं की ब्लाऊजच्या कोणत्या पार्टला काय म्हणायचं हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. जेव्हा पण कस्टमर आपल्याकडे येतं त्यावेळेस सांगतं की मुंड्यामध्ये टाईट होतोय किंवा शोल्डरमध्ये ब्लाऊज गळतोय, त्यावेळेस आपण नेमकं त्यांना काय सांगायचं हे आपल्यालाही कळत नाही आणि त्यांनाही पुरेपूर सांगता येत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला ब्लाऊजच्या कोणत्या पार्टला काय म्हणतात हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, म्हणजे तिथेच तुमचं क्लिअर होईल. ज्या कोणत्या ताई नवीन शिकत असतील त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. जेव्हा पण कस्टमरचा तुम्हाला ब्लाऊज शिवायचे त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे त्यांचं जे काही मेजरमेंट आहे ते लिहून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल कस्टमरचं मी वरती नाव लिहिलं आहे आणि त्यानंतर जे काही मेजरमेंट मला लागणार आहे, उंची लागणार आहे, छाती एक नंबर आणि दोन नंबर, त्यानंतर कंबर लागणार आहे, बाही, दंडघेर लागणार आहे, पुढचा गळा, मागचा गळा, त्यानंतर शोल्डर पट्टीचं माप लागणार आहे आणि त्यानंतर मुंडासुद्धा लागणार आहे. तर एवढी बेसिक मापं जी आहे ती तुम्हाला ब्लाऊजमध्ये लागत असतात. आता ब्लाऊजचं जे काही मेजरमेंट आहे ते कसं घ्यायचं आणि ब्लाऊजच्या कोणत्या पार्टला काय म्हणायचं ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर अशा प्रकारचा ब्लाऊज तुम्हाला समोरून दिसत असेल तर हा जो असतो तो असतो बा ब्लाऊजची बाही, म्हणजे याला म्हणायचं ब्लाऊजची बाही. ही असते लांबी. ब्लाऊजची लांबी जी आहे ती इथपासून इथपर्यंत मोजावी लागते, पुढे मी तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर हा जो असतो तो असतो दंडघेर, म्हणजेच स्लीव्ज, बाईला स्लीव्जसुद्धा म्हणतात. जर सांगायचं म्हटलं तर बऱ्याच वेळा काय होतं, प्रोफेशनल बायका असतील किंवा खूप सारे जे काही लेडीज टेलर असतील त्यांच्याकडे अशा बायका येतात ज्यांना की बऱ्या बऱ्यापैकी ब्लाऊजची माहिती असते. मग त्यावेळेस त्या म्हणतात की स्लीव्जमध्ये एकदमच टाईट होते, त्यावेळेस आपण समजून जायचं की जो काही दंडघेर आहे हा त्यामध्ये टाईट होते, हा असतो बाईचा दंडघेर. त्यानंतर पाठीमागून जी घेतो ती असते उंची, तर ही पुरेपूर उंची पाठीमागची उंची आणि त्यानंतर ब्लाऊजची असते समोरची उंची. तर उंचीसुद्धा तुमच्या लक्षात आली असेल. त्यानंतर हा आहे प्रिन्सेस कटचा ब्लाऊज. जर कटोरीचा ब्लाऊज असेल तर कटोरी ब्लाऊज, त्यानंतर प्रिन्सेस, मद्रास, टू पीस आणि फोरटक्स ब्लाऊज, त्याला ज्याला की आपण हाफ कटोरी ब्लाऊज म्हणतो, त्याचा साधा ब्लाऊज, असे तीन नावं त्या कटोरीला आहेत जे की थोड्याशा वयस्कर बायका वगैरे शिवत असतात किंवा अशा मीडियम क्लासमधल्या बायकासुद्धा शिवतात, कारण की त्या ब्लाऊजची फिटिंगसुद्धा छान बसते. तर हा तुमच्या लक्षात आला असेल, हा आहे प्रिन्सेस कटचा ब्लाऊज, ज्याचा की पफ वगैरे अशा प्रकारे दिसतो आणि ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे आणि बसायला सुद्धा एकदम छान बसतो. त्यानंतर ही असते ब्लाऊजची योगपट्टी. आता खालच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल जी काही खालच्या बाजूला लावलेली आहे त्याला म्हणायचं योगपट्टी ही, किंवा बऱ्याच बायका याला क्रॉसपट्टीसुद्धा म्हणतात, पण याचं खरं नाव किंवा रिअल नाव जे आहे ते आहे योगपट्टी. आजपासून तुम्ही याला योगपट्टी म्हणायचं आहे. त्यानंतर असं ओपन केल्यानंतर ही जी पट्टी असते याला आपण म्हणतो हुकपट्टी, म्हणजे थोडक्यात ज्या पट्टीला आपण हुक लावतो त्याला म्हणायचं हुकपट्टी. ही तर सर्वांना बेसिकली माहीत असेल, याला म्हणायचं हुकपट्टी. आणि जिथे आपण काच करतो किंवा आय बनवतो त्याला म्हणतो आपण लुकपट्टी. आता हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल, याला आपण म्हणतो काच, यावरती जे बनवले आहे ते आहेत काच आणि याला म्हणायचं लुकपट्टी, हुक आणि लुकपट्टी.
त्यानंतर आतमध्ये जे असतं ते असतं मार्जिन. आता थोडक्यात मी तुम्हाला दाखवते. हे जे असतं याला आपण काय म्हणतो, एक्स्ट्राचं मार्जिन तुम्ही ठेवा. ज्यावेळेस आपण टेलरकडे शिवायला जातो, बऱ्याच वेळा नवऱ्यांचे ब्लाऊज असेल तर त्या काय सांगतात, थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवा, म्हणजे पुढे जाऊन तब्येत वगैरे जरी झाली तरी शिवायला बरं पडतं. हे याला म्हणायचं मार्जिन. तर थोडक्यात हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल, जो काही एक्स्ट्राचा स्पेस आपण ठेवतो याला आपण मार्जिन म्हणतो. तर ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्याच मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्हाला कॉम्प्लिकेटेडसुद्धा वाटायला नको. हा जो असतो जिथे की आपण बाही जोडतो याला म्हणायचं ब्लाऊजचा मुंडा. आता याला बऱ्याच बायका ज्या आहे मोंढा म्हणतात, पण मोंढा न म्हणता मुंडा हाच परफेक्ट जो काय आहे तो शब्द आहे. अदरवाईज तुम्ही आर्महोल म्हटलं तरी चालेल. स्क्रीनवरती मी तुम्हाला नाव दाखवते, त्याला आर्महोल म्हटलं तरी चालेल. तर याला म्हणायचं मुंडा, जिथे की आपण बाही अटॅच केलेली असते. त्यानंतर हे असते आपली शोल्डर पट्टी. आता ही शोल्डर पट्टी जी असते ती कस्टमरच्या आवडीनुसारच तुम्हाला ठेवायची आहे. जेवढं काही कस्टमर सांगेल त्यांच्या आवडीनुसार तुम्ही शोल्डर पट्टी ठेवू शकता. पण बेसिकली दोन ते अडीचच्या दरम्यानच ही शोल्डर पट्टी बायका ठेवतात. जर बोटनेकचा ब्लाऊज असेल तर दोनपेक्षा कमीसुद्धा असते. तर थोडक्यात तुमच्या लक्षात येत असेल की मी नेमकं काय सांगते. मी अगदी सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुमचं कुठेही कन्फ्युजन व्हायला नको. ब्लाऊजचा हा असतो पुढचा गळा, हा सुद्धा कस्टमरच्या आवडीनुसारच तुम्ही जितका खोल त्यांना पाहिजे आहे तितका घ्यायचा आहे आणि जितका ब्रॉड त्यांच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हा असतो तो म्हणजे मागचा गळा. मागचा गळा सुद्धा कस्टमरच्या आवडीनुसारच तुम्ही घ्यायचा आहे, त्यांना जितकी खोली पाहिजे असेल तितका तुम्ही घेऊ शकता. ब्लाऊजच्या ह्या दोन्ही बाजूने जे आहेत ते असतात टक्स. हे जे टक्स असतात ते ब्लाऊजच्या उंचीनुसारच आपल्याला मारावे लागतात. ते कसे आणि किती मारायचे हे सुद्धा पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर हे असतात ब्लाऊजचे दोन्हीकडचे टक्स. आता थोडक्यात जे काही पार्ट आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, यामध्ये कोणतंही कन्फ्युजन असायला नको. जे काही ब्लाऊजचे पार्ट आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवले. पुढे जाऊन ज्यावेळेस आपला मद्रास कटोरी, टू पीस कटोरी वगैरे स्टार्ट होईल त्यावेळेस त्या त्या प्रकारचे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवेल आणि त्यांचं मेजरमेंटसुद्धा सोबत दाखवेल, म्हणजे तुमचं कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही आणि शिवायलासुद्धा सोपं होईल. तर चला आता ब्लाऊजचं मेजरमेंट घ्यायला सुरुवात करूयात. आता नोटबुकमध्ये लिहिल्याप्रमाणे सगळ्यात आधी तुम्हाला ब्लाऊजची उंची घ्यायची असते. मग ब्लाऊजची उंची घेताना बऱ्याच बायका काय करतात, समोरच्या बाजूने उंची घेतात, पण कधीही समोरच्या बाजूने उंची घ्यायची नाही, तुमचा ब्लाऊज तिथे चुकेल. कधीही उंची घेताना ब्लाऊजचा जो काही पाठीमागची बाजू असेल तिथपासून तुम्हाला उंची घ्यायला स्टार्ट करायचा आहे. कारण की काय होतं, पाठीमागचा जो काही सरफेस असतो आपला तो एकदम स्प्रेड म्हणजे सपाट असतो. आता थोडक्यात मला काय सांगायचं तुमच्या लक्षात येत असेल, त्यामुळे ब्लाऊजची उंची घेताना नेहमी पाठीमागून घ्यायची. मग उंची घेताना सुद्धा कसं करायचं आहे, जो काही गळ्याचा हा एंड पॉईंट असेल तिथपासून इथपर्यंत उंची घ्यायची आहे. खूप वेळा आपण काय करतो, इकडून उंची घ्यायला सुरुवात करतो. खूप सारे टेलर लोक काय असतात, इथे अर्धा इंचने थोडंसं आतमध्ये टीप मारतात, म्हणजेच गळा उतरू नये किंवा शोल्डर उतरू नये यासाठी. पण आपण जे काही मापं घेतो त्यावेळेस आपण काय करतो, शोल्डर इथपासून जोडतो. त्यामुळे नेहमीच माप घेताना जे आहे ते शोल्डरचा जो काही एंड पॉईंट असेल तिथपासून ते खाली जी काही उंची येईल तिथपर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. आता कशा पद्धतीने घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
आता टेपवरती तुम्हाला खूप सारे मेजरमेंट दिसत असतील. नेमकं कोणत्या मेजरमेंटला काय म्हणायचे, आता जे कोणी नवीन टेप हँडल करत असेल त्यांना ते सुद्धा माहीत नसतं. तर पहा अशा प्रकारे जे आहे टेपवरती मार्किंग असतं वन टू थ्री असं बरेच, म्हणजे लांब जिथपर्यंत तुम्ही जाल तिथपर्यंत जर पाहिलं तर एंड पॉईंट आपला असा येतो. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजवरती मेजरमेंट घेता हा जो काही व्हाईट कलरचा तुम्हाला पट्टा दिसत आहे त्यावरूनच आपल्याला मेजरमेंट घ्यायचा आहे. इकडे पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर इकडे सेंटीमीटरनुसार अंतर आहे, म्हणजे ब्लाऊजचं ज्यावेळेस तुम्ही फॅब्रिक वगैरे आणता किती सेंटीमीटरचा आणता किंवा किती मीटर पाहिजे त्यावरती हे डिसाईड होतं. पण ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजकडून ब्लाऊजवरती माप घ्यायचं असेल त्यावेळेस हा जो काही व्हाईट बेल्टचा जो काही पार्ट दिसतोय त्यावरती तुम्हाला मेजरमेंट घ्यायचा आहे. मग याच्यावरचं मार्किंग नेमकं कसं ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. इथं जे आहे वन टू थ्री हे आता हे बेसिकली सर्वांना माहीतच असेल. एक नंतर ज्यावेळेस ही मधली रेष येते, एक ते दोन मधली जी काही मिडलची रेषा आहे याला तुम्ही दीड म्हणाल, किंवा दोन दोन आणि तीनच्या मध्ये जी मिडलला रेष येते त्याला म्हणणार तुम्ही अडीच. त्यानंतर तीन ते चारमध्ये जी मधली रेष येते त्याला म्हणायचं साडेतीन. आता सुरुवातीला तुम्हाला ह्या सर्व गोष्टी अवघड वाटतील, पण एकदा प्रॅक्टिस झाली की खूप जास्त सवय होते आणि इझिली आपल्या ते लक्षात येतात. आता थोडक्यात तुमच्या लक्षात येत असेल दीड अडीच कशाला म्हणतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. जसं आपण स्कूलमध्ये शिकलो त्याचप्रमाणे ह्या सर्व पद्धती आहेत. जर एकच्या आधी दोन रेषा येत असतील तर पावणे एक तुम्ही याला म्हणायचं आहे, किंवा दोनच्या आधी जर दोन रेषा येत असेल तर पावणे दोन, तीनच्या आधी जर दोन रेषा असतील तर पावणे तीन, चारच्या आधी जर दोन रेषा असतील तर पावणे चार. थोडक्यात हे पाऊण भागाचं झालं. त्यानंतर सव्वा म्हणजे एक नंतर जर दोन रेषा येत असतील तर सव्वा एक, दोन नंतर जर दोन रेषा येत असतील तर सव्वा दोन, तीन नंतर जर दोन रेषा येत असतील तर सव्वा तीन आणि चार नंतर जर दोन रेषा असतील सव्वा चार, असं पुढच्या सगळ्या अंकांना लागू होतं. आता पहिल्यांदा तुम्हाला हे समजायला थोडंसं किचकट वाटेल, पण जसं जसं आपण पुढे जाऊ तसं ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सोप्या जातील. आता थोडक्यात दीड, सव्वा आणि पाऊण कशाला म्हणायचं हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर आता आपण मेजरमेंट घ्यायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण ब्लाऊजची उंची मोजणार आहोत. जेव्हा पण कस्टमर तुमच्याकडे मापायला येतं त्यावेळेस जो काही ब्लाऊज मेजरमेंटसाठी आणलेला असतो त्यावरूनच तुम्ही तुमची ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर पहा या पद्धतीने इथे मी टेप ठेवल्यानंतर सरळ जो टेप आहे तो अशा प्रकारे केलेला आहे. ब्लाऊज कुठेही वाकडा तिकडा ठेवायचा नाही, एकदम जो काही व्यवस्थित गळा वगैरे आहे तो मी स्प्रेड करून घेतला. ब्लाऊज जर चुरगाळलेला वगैरे असेल तर तुम्ही नक्की ब्लाऊजला थोडासा प्रेस करा आणि त्यानंतरच ब्लाऊजची उंची घ्या, कारण की ब्लाऊज जर गोळा झालेला असेल तर उंचीमध्ये सुद्धा फरक जाणवतो, त्यामुळे तुम्हाला थोडेसे कष्ट होतील, पण ब्लाऊजची उंची चुकणार नाही. ब्लाऊजची उंची जर एकदा कमी झाली तर आपल्याला वाढवायला काही चान्स राहत नाही आणि खूप ब्लाऊज अस्तव्यस्त होतो. त्यामुळे सुरुवातीचेच जे काही तुम्हाला मेजरमेंट घ्यायचे आहे तेच परफेक्ट घ्या, म्हणजे शिवताना त्रास होणार नाही आणि कस्टमरला सुद्धा छान बसेल. पहा या पद्धतीने इथून मी टेप लावला आणि त्यानंतर उंची मोजली तर तुम्ही पाहू शकता इथे साडे चौदा जी आहे ती माझी उंची भरलेली आहे, म्हणजे चौदा नंतर चौदा आणि पंधराच्या मधली जी छोटीशी रेषा आहे तिथे साडे चौदा. आता थोडक्यात उंची कशी घ्यायची तुमच्या लक्षात आली असेल. पुढच्या बाजूने कधीही उंची घ्यायची नाही, पाठीमागच्या बाजूनेच उंची घ्यायची आहे. त्यानंतर आपण घेऊया छातीचं मेजरमेंट. ज्यावेळेस तुम्ही चेस्टचं मेजरमेंट घेता, आता बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल कोणते प्रोफेशनल टेलर वगैरे जर असतील तर ते काय करतात, एक नंबरचा हुक असा बसवतात आणि त्यानंतर इथून जे आहे या पद्धतीने छातीचं माप मोजतात अशा पद्धतीने. पण मी सांगेल अशा पद्धतीने कधीही छातीचं माप मोजू नका, खूप वेळा चुकतं आणि ब्लाऊज जो आहे तो एक नंबर छातीमध्ये एकदम टाईट होतो. आता एक नंबर आणि दोन नंबर हा काय प्रकार आहे तुम्हाला वाटत असेल, जी काही आपली इथपासून मुंड्यातली जी काही फिटिंग येते याला म्हणायचं एक नंबर छाती आणि जी काही आपली मेन छाती असेल ती असते दोन नंबर छाती. थोडक्यात तुम्हाला लक्षात येत असेल, जी दोन नंबर छाती आहे ती आपल्याला पेपर कटिंगवरती टाकावी लागते आणि एक नंबर छाती जी आहे म्हणजेच मुंड्यातली फिटिंग, आपण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग करायचा असतो त्यावेळेस इथलं मेजरमेंट जे आहे ते टाकत असतो. तर आता याचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. या पद्धतीने कधीही मेजरमेंट घ्यायचं नाही. ब्लाऊज जो आहे तो अशा पद्धतीने तुम्ही ओपन करून घ्यायचा आहे. तुम्हाला आता पुरेपूर मी व्हिडिओमध्ये दाखवते, त्या स्टेपनी तुम्हाला जायचं आहे. पहा या पद्धतीने हा जे काही पहिलं हुक असेल आणि त्यानंतर ही जी काही फिटिंगची टीप असेल तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ब्लाऊज कुठेही ओढाताड ब्लाऊजची करायची नाही किंवा एकदम ताणूनसुद्धा ब्लाऊज धरायचा नाही. या पद्धतीने जे आहे पहिलं जे हुक आहे तिथपासून तुम्हाला टेप ठेवायचा आणि त्यानंतर जिथपर्यंत फिटिंगची टीप आहे तिथपर्यंत मोजायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअरली दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पहा इथपर्यंत माझी फिटिंगची टीप येते म्हणजेच माझी एक नंबर छाती जी आहे ती आहे साडेआठ. लगेच तुम्ही नोटबुकमध्ये इथे एक नंबर छातीसमोर साडेआठ लिहायचं आहे आणि उंची माझी होती साडे चौदा. तर थोडक्यात उंची आणि एक नंबर छाती कशी घ्यायची ती तुमच्या लक्षात आली असेल. दोन नंबर छाती कशी घ्यायची ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. बऱ्याच वेळा तुम्ही टेलर पाहिले असेल की असं करून लगेचच इकडे छाती मोजतात, पण ही खूप चुकीची पद्धत आहे, कारण की आपला जो काही चेस्टचा एरिया असतो तो मोठा असतो आणि मग काय होतं कटोरीचा आकार जो आहे तो कमी होतो आणि मग ब्लाऊज परिणामी बसत नाही, खूप जास्त टाईट होतो. त्यावेळेस आपला जो काही गुडघा आहे त्याचा तुम्हाला उपयोग करायचा आहे आणि त्यानंतर छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. बसल्या जागी जर तुम्ही मेजरमेंट घेत असाल तर लगोपाठ लगेचच जो काही ब्लाऊज आहे तो असा गुडघ्यामध्ये फिक्स करायचा. व्हिडिओमध्ये I think तुम्हाला क्लिअर दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण पहा अशा पद्धतीने जे आहे इथे जो काही ब्लाऊज आहे तो ठेवायचा आणि त्यानंतर ह्या हुकापासून जो काही मिडल पार्ट असेल तो फिटिंगपर्यंत तुम्हाला मोजत आणायचा आहे. आता पहा दोन नंबर छातीचं जे काही मेजरमेंट आहे ते साडेनऊ येत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअरली दिसत असेल की किती मेजरमेंट वगैरे येते ते. मी फक्त टेप जो आहे तो असा ठेवला आणि जो काही मधला आपला जो काही चेस्टचा एरिया असतो त्याचं मेजरमेंट इथपर्यंत घेतलेलं आहे, जे की आलेलं आहे साडेनऊ. तर दोन नंबर छातीसमोर लगेचच तुम्ही साडेनऊ लिहायचं आहे. आता हा जो ब्लाऊज आहे तो माझा आहे आणि माझं जे बाळ आहे ते ब्रेस्ट फिडिंग करतं, त्यामुळे जे काही दोन नंबर चेस्ट आहे त्याचं मेजरमेंट थोडंसं मोठं येतं. पण अदर जर तुम्ही केस पाहिल्या तर ब्लाऊजची जी काही एक नंबरची छाती असते आणि दोन नंबर छाती असते याचा अर्धा इंचाचा फरक जाणवतो. थोडक्यात यापेक्षा थोडा जास्त एक दोन रेषांनी जाणवून पण जास्त काही जाणवत नाही. समजा जर एक नंबर छाती माझी साडेआठ येत असेल तर दोन नंबरची नऊ येते, एक नंबरची जर नऊ येत असेल तर दोन नंबरची साडेनऊ येते, एक नंबरची जर दहा असेल तर दोन नंबरची साडेदहा येते. हा काही आणि काही जर बोटावर मोजण्या इतक्या किंवा अपवादात्मक कस्टमर आपण म्हणूया ज्यांच्या की चेस्टमध्ये एक इंच दीड इंचाचा फरक येतं, अदरवाईज असं होत नाही. आता थोडक्यात इथे जे आहे एक नंबर छातीचं माझं मेजरमेंट जे आहे ते साडेआठ आणि दोन नंबरचं साडेनऊ अशा प्रकारे आलेलं आहे. तुमच्या ज्या काही ब्लाऊजचं येईल ते तुम्ही घ्यायचं आहे. कधी पण ब्लाऊजच्या छातीचं मेजरमेंट घेताना लुकपट्टी लुकपट्टीच्या बाजूने कधीही घ्यायचं नाही, कारण ही जी पट्टी असते ती आपण एक्स्ट्राची लावतो, त्यामुळे ही मोजमापामध्ये आपण घेत नाही. जेव्हा पण तुम्हाला छातीचं माप घ्यायचं असतं त्यावेळी जी हुकाची पट्टी आहे त्या बाजूनेच नेहमी घ्यायचं, ही ट्रिक लक्षात ठेवा, म्हणजे छातीचं मेजरमेंट कुठेही चुकणार नाही. आता छातीचं व्यवस्थित लक्षात आल्यानंतर आता आपण कंबर मोजायला सुरुवात करूयात. ब्लाऊज जो काय आहे तो असा मी स्ट्रेट पकडला आणि हुकाची जी काही पट्टी आहे तिथपासून मला मोजायला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने जे आहे मी इथे टेपचं जे काही एंड टोक आहे ते ठेवलं आणि त्यानंतर आता ब्लाऊजची जी काही कंबर आहे ती मोजायला स्टार्ट करते. जेव्हा इथे पहिला स्टॉप येतो त्यावेळेस थांबायचं आणि त्यानंतर मग पुढच्या कमरेचं माप घ्यायला सुरुवात करायचं, म्हणजे कुठेही ओढत ओढाताण होत नाही आणि ब्लाऊजचं मेजरमेंट आहे ते परफेक्ट येतं. दुसरा स्टॉप जो आहे तो मी इथे घेतला आणि त्यानंतर थर्डला जो काय आहे ते ह्या पट्टीपाशी आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल ही जी पट्टी असते आपली लुक पट्टी ती आपण एक्स्ट्राची लावतो, जिथे हा पॉईंट दिसतो म्हणजे थोडक्यात ह्या पट्टीचा फक्त अर्धा इंचच तुम्हाला पकडायचा आहे, बाकीची पट्टी सोडून द्यायची, कारण की प्रत्येक टेलर जो आहे तो त्याच्या ॲडजस्टमेंटनुसार पट्टी लावतो, कोणी दीड इंचाची लावतो कोणी दोन इंचाची लावतो, त्यामुळे फक्त अर्धा इंच ह्या पट्टीमध्ये पकडायचा आणि बाकी मग जे काही तुमचं ब्लाऊजचं कंबर असेल ती मोजायची. आता पहा इथे जे आहे ती तीस जी आहे ती माझी कंबर येते परफेक्टली, तर जी काही कंबरेचं माप आहे ते माझं आलेलं आहे तीस, मी लगेच इथे नोट डाऊन करते. तर तुमच्या जे काही ब्लाऊजची कंबर असेल ती सुद्धा तुम्ही मोजायची. कंबर आणि छातीचं आणि उंचीचं मेजरमेंट झाल्यानंतर आपल्याला बाहीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. बाहीची ज्यावेळेस तुम्ही लांबी घेता त्यावेळेस ब्लाऊज जो आहे तो सरळ करायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज सरळ केल्यानंतर हा जो शोल्डरचा पॉईंट असतो तिथपासून तुम्हाला बाहीचं मेजरमेंट घ्यायला सुरुवात करायचा आहे. हा पॉईंट जो आहे तो असा सरळ राहिलेला पाहिजे. तर पहा या पद्धतीने जे आहे मी खाली ठेवल्यानंतर ब्लाऊजची जी काही लांबी आहे ती मोजते. तर माझ्या ब्लाऊजची जी काही लांबी आहे ती आहे साडेतीन, म्हणजे साडेतीनची जी काय आहे ती माझी बाही आहे. जी काही लांब बाही असेल किंवा छोटी बाही असेल त्यानुसार तुम्ही बाहीचं मेजरमेंटसुद्धा घेऊ शकता. तर बाही जी आहे ती आहे माझी साडेतीन. तुमच्या लक्षात आलं असेल बाहीचं मेजरमेंट कसं घ्यायचं, शोल्डरपासून सरळ करायचं आणि त्यानंतर बाहीचं जे मेजरमेंट आहे ते. बाहीची ही झाली लांबी. आता बाहीची रुंदी म्हणजे थोडक्यात जो काही बाहीचा दंडघेर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, पण दंडघेर कधी असा वरच्या बाजूने घ्यायचा नाही. ब्लाऊज जो काय आहे तो उलटा करायचा आणि त्यानंतरच मग बाहीचा दंडघेर जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला, कारण की आतली टीप आपल्याला व्यवस्थित दिसत नाही आणि मग बाहीमध्ये काय होतं परिणामी ब्लाऊज टाईट होतो. त्यामुळे बाहीचा दंडघेर घेताना ब्लाऊज जो काय आहे तो उलटा करायचा आणि कोण कधीही बाहीचं मेजरमेंट घेताना दोन्ही बाहीच्या लांबी मोजत जा, कारण की बऱ्याच वेळा टेलर काय होतात कमी कधी कधी एक बाही आठची होते आणि दुसरी जी आहे ती साडेआठची होते, त्यामुळे दोन्ही बाहीचं मेजरमेंट पाहत जा ज्यावेळेस कस्टमर नवीन तुमच्याकडे येतं. आणि बाहीचं माप घेताना हे उजव्या बाहीचंच माप घ्यायचं आहे, कारण की उजवा दंडघेर जो असतो तो बऱ्याच बायकांचा मोठा असतो, त्यामुळे उजव्या बाहीपासूनच सुरुवात करायची आणि त्यानंतर जर उजव्या बाहीमध्ये काही कन्फ्युजन असेल तर डाव्या बाहीकडे जायचं आहे. तर दंडघेर घेताना पहा इथपासून जे आहे मी असं सरळ करून घेतल्यानंतर बाहीचा जो दंडघेर आहे तो मोजत आहे. तर बाहीचा दंडघेर आहे पावणे सात, म्हणजे सातच्या आधी दोन रेषा. तर तुमच्या लक्षात आलं असेल ऑड नंबर जरी आले तरी कशा प्रकारे तुम्ही घ्यायचे, सातच्या आधी दोन रेषा येतात म्हणजेच बाहीचा दंडघेर जो आहे तो आहे पावणे सात. लिहिताना तुम्ही तुमच्या सोयीनुसार कशाही अंकामध्ये लिहिलं तरी चालेल. आता मी डायरेक्ट पावणे हा शब्द लिहिला आणि त्यानंतर सात लिहिला, तर हे झालं पावणे सात बाहीचा दंडघेर. त्यानंतर आता आपण पुढचा गळा मोजूया. पुढचा गळा मोजताना कधीही जे एक नंबरचं आपलं हुक असतं ते असं बंद करून ठेवायचं आणि त्यानंतरच पुढचा गळा तुम्हाला मोजायचा आहे. पहा एक नंबरचं जे हुक आहे ते मी बंद केलं आणि त्यानंतर पुढचा गळा घेताना आपला शोल्डर पासला जो पॉईंट आहे तिथपासून हा पॉईंट कुठपर्यंत आहे तो आपल्याला मोजायचा आहे. गळ्याची जी काही उंची आहे ती घेताना कधी टेप वाकडा वगैरे पकडायचा नाही, जो काही टेप आहे तो सरळच आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बोटाच्या मदतीने जी काही तुमची गळ्याची इथली साईज असेल ती तुम्हाला पाहून घ्यायची. आता पाहिजे इथे साडेसहाचा गळा आलेला आहे. थोडक्यात मी माझ्या बोटाच्या मदतीने पाहिलं की हा जो पॉईंट आहे तो कुठपर्यंत येतो आणि त्यानंतर माझी गळ्याची उंची मी ठरवून घेतली. तर माझ्या गळ्याची उंची आहे साडेसहा इंच. तुमच्या ब्लाऊजची कशी आहे त्यानुसार घ्यायचं, कस्टमरच्या आवडीनुसारच घ्या. जर कस्टमर मापाला ब्लाऊज घेऊन आल्यानंतर सांगतं की अर्धा इंच गळ्यामध्ये खाली थोडासा खोल घ्या किंवा अर्धा इंच वरती घ्या, त्या कंडिशनमध्ये तुम्ही डिसाईड करा. सुरुवातीपासून हा टेप इथे लावायचा आणि त्यानंतर ब्लाऊजचा जो काही गळ्याची उंची असेल ती मोजून घ्यायची. टेप वाकडा वगैरे तिरका पकडायचा नाही, सरळ टेप पकडून फक्त बोटाच्या मदतीने तुम्ही गळा मोजून घ्यायचा आहे. तर पुढचा गळा आलेला आहे साडेसहा. त्यानंतर आता मागचा गळा मोजण्यासाठी सेम तीच टॅग तुम्हाला फॉलो करायची आहे. जो काही एंड पॉईंट आहे शोल्डरचा तिथपासून टेप पकडायचा आणि त्यानंतर सरळ इथे जी काही रेष येईल ती तुम्हाला पाहायची आहे. तिथं अकराचा गळा येत आहे, यामध्ये सुद्धा वाकडं वगैरे तिरकं पकडायचं नाही, एकदम सरळ टेप ठेवायचा आणि जो काही हा मधला पॉईंट असेल तो डिसाईड करायचा, बोटाच्या मदतीने पाहायचं. तर मागचा गळा येत आहे माझा अकराचा, मी लगेच नोट डाऊन करून घेते. त्यानंतर आपल्याला पाहायचे आहे शोल्डर पट्टी. तर याला म्हणायचं शोल्डर पट्टी. तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल हा जो पार्ट आहे तो असतो आपला शोल्डर पट्टीचा. हा सुद्धा कस्टमरच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. बऱ्याच बायकांना शोल्डर पट्टी जी आहे ती छोटी आवडते आणि बऱ्याच बायकांना जी आहे ती मोठी आवडते, पण जनरली दोन ते अडीचमध्ये शोल्डर पट्टी असते. तर माझ्या ब्लाऊजची जी आहे ती आहे अडीच. आता थोडक्यात मी टेप कसा ठेवला आहे, जो काही आपण बाही जोडलेला आहे तिथपासूनचा पॉईंट आणि आपला जो गळ्याचा एकाडा पॉईंट, ही जी पट्टी येईल ती आप असणार आहे आपली शोल्डर पट्टी. तर माझी आहे अडीचची. त्यानंतर लास्टला आपला एक पार्ट लावतो तो म्हणजे मुंडा. तर मुंडा कसा मोजायचा, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज उलटा करेल त्यावेळेस हा जो काही गोलाकार आकार असतो तो आपला मुंड्याचा भाग असतो संपूर्ण. हा मग आपण काय करायचं, जो काही मुंडा आहे तो इथपासून हा जो पॉईंट असेल तिथपासून ते फिटिंगच्या पॉईंटपर्यंत आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे आणि तो पण गोलाकार आकारामध्ये हा सुद्धा उजव्या हाताचाच मोजायचा आहे, कारण की उजवा हात आपला जो असतो तो बऱ्याच केसेसमध्ये बायकांचा मोठा असतो, त्यामुळे उजव्यापासूनच सुरुवात करायची.
तर पहा, या पद्धतीने जो काय तुम्ही टेप ठेवला आणि फक्त गोलाकार आकार देत तुम्हाला हा जो मुंडा आहे तो सुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर मुंडा जो आहे तो येतोय माझा पावणे आठ. थोडक्यात मी परत तुम्हाला दाखवते की मुंडा मी कशा प्रकारे मोजलाय. या पद्धतीने गोल टेप फिरवीत आले आणि त्यानंतर इथला जो पॉईंट येईल तो माझा आलेला आहे पावणे आठ. तर मुंडा जो आहे तो आहे पावणे आठ. अशा प्रकारे मुंड्याचा जो काही हाफ भाग आहे म्हणजे मुंड्याच्या आपल्याला निम्मे टाकावे लागते ज्यावेळेस आपण माप टाकतो त्यावेळेस. थोडक्यात जे काही ब्लाऊजची छाती आहे त्यानुसार मुंडा खुली आपली ठरलेली असते, त्याचा चार्टसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देईल, त्यानुसारच तुम्हाला जो काही ब्लाऊजचा मुंडा आहे तो घ्यायचा आहे. अदरवाईज जर ब्लाऊजवर जर तुम्हाला मुंडा घेता आला नाही तरीसुद्धा काही फरक पडत नाही, फक्त एक नंबर छातीचं माप जे आहे ते परफेक्ट घ्या, तिथेच आपली मुंड्याची फिटिंग एकदम परफेक्ट होते आणि मुंड्याचं माप घ्यायलासुद्धा गरज पडत नाही. जे पण क्लासला माझ्याकडे बायका मुली येतात तर त्यांना मुंड्यामध्ये खूप जास्त कन्फ्युजन असतं किंवा टोप टेप जो आहे तो गोलाकार फिरवला जात नाही, त्यावेळेस मी त्यांना सांगते की एक नंबर छातीचं माप जे आहे ते परफेक्ट घ्या, जिथेच आपली मुंड्याची फिटिंग होते आणि बाकी कुठेही प्रॉब्लेम येत नाही. थोडक्यात आता जे काही तुम्हाला सोप्या सोप्या भाषेमध्ये मला सांगता येईल ते मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अदरवाईज ब्लाऊजचा जो काही फ्रंट टक्स पॉईंट वगैरे आहे ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला चार्ट फॉर्ममध्ये देणार आहे. फक्त ब्लाऊजची ही जी सात आठ बेसिक माप आहे तीच तुमच्याजवळ असायला हवीत. बाकीचं जे काही मुंडा खोलीचं माप असेल, ब्लाऊजच्या उंचीनुसार टक्स असेल किंवा ब्लाऊजचा दहावा भाग असेल किंवा ब्लाऊजचा फ्रंट टक्स पॉईंट असेल, याची सर्वाचे मी तुम्हाला चार्ट देणार आहे. त्या चार्टनुसारच तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि ब्लाऊजचे जे काही मेजरमेंट्स आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजचं मेजरमेंट नक्की घ्या, तुम्हाला खूप जास्त सोपं वाटेल. अजून जरी व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचणी असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. कोणतं मेजरमेंट तुम्हाला समजलं नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला तुम्हाला तिथे उत्तर देता येईल. कोणत्याही एका कस्टमरचं ब्लाऊज घ्या किंवा स्वतःचं ब्लाऊज घ्या, दोन तीन ब्लाऊजवरती प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला सोपं वाटेल. तर चला, आजचा आपला जो काही शिवणकामचा तिसरा दिवस होता तो मी इथे संपवते. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, अजून तुमच्या मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा घर बसल्या शिवणकाम शिकता येईल. आणि आजचा माझा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात आपण शिवणकामच्या चौथ्या दिवसामध्ये बॉडीवरती मेजरमेंट कसं घ्यायचं यासोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि सराव करत राहा. बाय.